मंत्री पंकजा मुंडे आज बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबाची घेणार भेट. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव शहरातील भाजपचे पदाधिकारी तसेच बीड लोकसभा निवडणुकीचे विस्तारक असलेले बाबासाहेब आगे यांची 15 एप्रिल रोजी माजलगाव शहरामध्ये भाजप कार्यालयासमोर भर दुपारी आरोपी नारायण फपाळ यांनी कोयत्याने वार करून त्यांची हत्या केल्याची घटना घडल्याचे आपण पाहिलेले आहे. या हत्या प्रकरणानंतर मंत्री पंकजा मुंडे हे बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी येणार होत्या, मात्र काही अडचणीस्तव त्यांनी ही भेट टाळली होती. मात्र आज पुन्हा एकदा मंत्री पंकजा मुंडे हे बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. बाबासाहेब आगे यांच्या हत्या प्रकरणामुळे त्यांचे कुटुंब उघड्यावर आले असून आज त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती देखील हेलावली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी मंत्री पंकजा मुंडे ह्या आज किट्टी आडगाव ह्या ठिकाणी येणार असल्याची माहिती समोर येत असून त्यांच्या कुटुंबाची सर्वस्व जबाबदारी मंत्री पंकजा मुंडे यांनी घेतली असल्याची माहिती देखील समोर येत आहे. कुटुंबाची सर्वस्व जबाबदारी घेतली असली तरीही बाबासाहेब आगे यांच्या आईने मात्र मला पंकजा मुंडे यांना एकदा भेटायचं आहे अशी विनंती केली होती. मात्र आज पंकजा मुंडे ह्या माजलगाव शहरातील किट्टी आडगाव ह्या ठिकाणी बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येत असून ह्या भेटीदरम्यान आता त्यांच्या कुटुंबियाशी काय चर्चा करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मराठा विरुद्ध वंजारी असा काहीसा संघर्ष आपल्याला पाहण्यास मिळाला होता. मात्र भाजपचे एकनिष्ठ असलेले बाबासाहेब आगे यांनी पंकजा मुंडे यांना विजय करण्यासाठी रात्रंदिवस प्रचार केल्याचं देखील पाहण्यास मिळालेले आहे. एकनिष्ठ कार्यकर्त्यांची हत्या झाल्यानंतर आज मंत्री पंकजा मुंडे ह्या त्यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी किट्टी आडगाव ह्या ठिकाणी येत असल्याची माहिती देखील समोर येत आहे. आज 3 एप्रिल रोजी मंत्री पंकजा मुंडे ह्या आज किट्टी आडगाव ह्या ठिकाणी बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करणार असल्याची माहिती समोर येत असून या कुटुंबाची सर्वस्व जबाबदारी देखील त्यांनी उचलली असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.